भिवंडी बोलल्यावर ट्रॉफिक नसेल असं कधी होणार नाही. आणि ट्रॅफिक होण्याचा मेन रिझन काय आहे ते तुम्हाला पुढे गेल्यावर दाखवतो मी.
चला.
रॉकेट पाकिस्तानमध्ये सोडायचं, रॉकेट त्यांच्यासाठी बस झाला. आणि आपल्याला पण पकडलेला, कारण की इथं नो एंट्रीचा बोर्ड आहे. तिथल्या मी गाडी टाकीत लावलेली आणि गाडी रिटर्न फिरवली. मग कितीचा झाला पवन?
20,000.
20,000च्या फटांगड्या घेतल्या पवनने. 30,000 रुपयाची खरेदी केली आणि चाललो घरी. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या भावाच्या युट्यूब चॅनलमध्ये. सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. आज लवकर उठलो, जवळजवळ 9 वाजता सकाळ झाली आज आपली. आणि निघलो, कुठं जायला निघलो तुम्ही ब्लॉग बघाल तर तुम्हाला समजेलच, कारण की पहिलेच सांगून नुसतं मतलब नाही, मग मजा नाही राहत त्याच्यात. तर ठीक आहे, चला मग अशी झाली आपली दिवसाची सुरुवात. दिवसाचा शेवट कसा होतं तुम्ही ब्लॉगमध्ये टिकून राहता, तुम्हाला माहिती पडेल. तर चला मग आता गाडी चालवतो, तिथं ठोकून बोलला मग ते लपडा होईल. चला मग बाय बाय, बाय बाय नाही, कंटिन्यू राहा. चला मग गाईज, आपल्या जी वॅगन आरमध्ये आपण आता CNG टाकून घेऊ आणि मग निघू आपल्याला कुठं जायचं आहे तिथं. तुम्हाला थंबनेल बघून समजलं असेल, तरी पण बघत राहा ब्लॉग, काय होतं ब्लॉगमध्ये काय नाही ते तुम्हाला बघायला भेटेल. चला मग फोन बंद करतो. चला मग काय अशा तऱ्हेने ट्रॉफिक लागली. भिवंडी आहे, भिवंडी बोलल्यावर ट्रॉफिक नसेल असं कधी होणार नाही. आणि ट्रॅफिक होण्याचा मेन रिझन काय आहे ते तुम्हाला पुढे गेल्यावर दाखवतो मी. हे बघा, हे टेम्पोवाल्याचे मागं बघा रिझन, हे बघा, हे बघा.
मामा लोक मामा.
हे असलं ट्रॉफिक होणार नाही असं कवरान बघा, हे असलं ट्रॉफिक होलच.
हे बघ किती आणते. हे बघ कसं धरून बस, बघ, हे बघ कसं धरलं.
गाड्या बघा कशा पकडल्या नाही बघा.
नाही 40-50 हजार तर ना आरामान.
मग झाला ना पगार वरचं निघलं. तर हे बघा मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज. सकाळ सकाळी दर्शन झालं आपला, आजचा दिवस चांगला झाला.
वा.
तर चला मित्रांनो, अशा तऱ्हेने आपण पोचलो उल्हासनगरमध्ये. बघा, उल्हासनगरमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे, असं welcome केलं जावे आपला. तर चला मग आता आता तुम्हाला सांगून देतो आम्ही कशासाठी चाललो. तर दिवाळी आले जवळ आणि दिवाळी आल्यावर दिवाळीला काय लागते तुम्हाला माहितीच आहे. तर आम्ही चाललो फटाकडे घ्यायला. कितीच्या फटाकड्या घ्यायच्या पवन?
15-20 हजार.
बघू, आमचं टार्गेट आहे 15,000 टार्गेट आहे. जर चांगलं भेटलं तिथं तर आम्ही बजेट वाढवू आमचा. चला मग ठीक आहे, गाडी चालवतो आता, पोलीस पकडतील नाही आम्हाला. फायनली पोचलो आपण मार्केटमध्ये.
त्या फटाक्या.
रस्ता जाम कमी आहे.
वन रोड वाटतो.
तर गाडी चला मग गाडी पार्क केली आहे बघा. पार्किंगची पावती तुम्ही आलं तर तुम्हाला मग लावायला भेटेल उल्हासनगर 2 नंबरमध्ये. तर चला मग जाऊ आपण आता. तिथं पोहोचल्यावर तुम्हाला दाखवत आहो फटाक्याचं मार्केट दुकान कसं आहे आता. चला मग जॉईन राहा. गाईज, दुकानं झाली चालू फटाकड्यांचे बघा सगळे इकडं. आणि इथं फुल मार्केट पण आहे. तर गाईज बघा तुम्ही, या गोष्टी मला काही पटल्या नाही आहेत त्या, तुम्हाला पण नसतील पटल्या, तुम्ही सांगा कमेंट करून इथं काय नसायला पाहिजे त्या. आणि हे बघा कंदील, इज्जत तो आहे भाई. पोचलो आपण आता फटांगड्याच्या दुकानात. इथं आपल्याला फटाके घ्यायचे आहेत. हे बघा सप्तशृंगी माता.
मोरया.
मोरया.
तर गाईज बघा, रॉकेट पाकिस्तानमध्ये सोडायचा, रॉकेट त्यांच्यासाठी बस झाला.
केला.
तो बघा, इंडियाचा फ्लॅग पण आहे तो. डायरेक्ट सोडून दो पाकिस्तानला. आवरे याने छप्पन मला वाटतं चार पाच सोडलं ना पाकिस्तान.
बॉम्ब पण आण बरं आपल्याला. कोण आहे यो? यो आहे कोण?
त्यांचंच वाटतं.
त्यांचा वाटतं. बरोबर आहे गाईज, बघा.
तर चला गाईज, मग आम्ही आलतो एक कामासाठी, आम्ही चेअर घ्यायला आलेलो. तर आपल्या भावाचा न्यू कॅफे ओपनिंग होणार आहे
पुढे येणार का?
समथिंग न्यू सून. त्यासाठी आपण चेअर बघायला आलेलो. तर तुम्ही सगळी व्हिजिट करा कॅफेला, तुम्हाला लोकेशन वेकेशन मी सगळा आपला ब्लॉग येईल तसं ओपनिंगच्या दिवशीचा. तर चला मग जाऊ आपण आता किती फटाकडा घेऊन दादा बघू. आपला एक माणूस लावला तिथं फटाकडा घ्यायला. तर चला मग आपण तिथं पुढे गेल्यावर बघू कवरा काय घेतली त्या. भेटू तुम्हाला पुढे. काहीच परत एकदा पोहोचलो आपण फटाक्याच्या दुकानात.
हो मॅडम.
काहीच बघा, झाला आपला पॅक.
एक मिनिट, परत कर. आता गोंगाड आला परत.
अरे त्याचा काही नाही गोंगाड. हो बघा किती जाय अजून बिल झालं नाही, बिल सांगतात आम्हाला तुम्हाला. काहीच आता बिल करीत लावले. आता आम्ही येतो गाडी घेऊन, गाडी पार्किंगला लावले बरेच लांब, ती घेऊन येऊ.
लई लांब आहे.
किती बिल झालं रे काय माहित नाही, सांगतो तुम्हाला
15च्या वरती झालं.
थंबनेल मध्ये टाकतो किती बिल झालं.
दोन थैल्या भरल्या.
चला मग गाडी आणू आपण, नंतर भेटू तुम्हाला. हे बघा हवालदार काका. चला मग गाईज, निंबू सरबत आम्ही पितो आता आणि निघतो गाडी आणायला जायला. अजून आपल्याला दुसऱ्या मार्केटमध्ये पण जायचं आहे, काय विषय नाही. चला मग आमान सिनेमामधनं निघलो, आपली गाडी पार्किंग लावलेली तिथं. आता आपण जाऊ, फटाक्या घेऊ आणि मग दुसऱ्या मार्केटला जायचं आहे. तर चला आता फायनली बरा वाटलं, चालून चालून जाम पाय दुखलेलं, काय विषय नाही.
वाडी.
कांतारा पिक्चर फक्त आणि फक्त 80 रुपयाने इथे बघायला भेटत.
कुठं तुम्ही 150 200.
बघा यांना पण पकडले, हे काकाने आपल्याला पण पकडलेला, कारण की इथं नो एंट्रीचा बोर्ड आहे. तिथल्या मी गाडी टाकीत लावलेली आणि गाडी रिटर्न फिरवली, म्हणजे आपल्याला काहीच केलं नाही. लायसन वगैरे सगळं क्लिअर आहे आपला, गाडीचा लायसन आहे, PUC आहे, इन्शुरन्स आहे, म्हणून फाईन मारली नाही. जर फाईन आली तर समोर पोलीस स्टेशन आहे इथं बघा, इथं मी येईन लगेच मग त्यांच्याशी बोलून काय बोलायचं त्या, कारण की सगळं क्लिअर आहे आपला, कशाला फाईन घ्यायची नुसती फुकट. नो एंट्रीमध्ये टाकलेलं पण नाही गाडी म्हणे. तर चला काहीच विषय नाही, सामान आता आणायला गेलं म्हणजे फटाके आणायला गेलं ते घेऊ आणि निघू इथून. चला मग गाईच घेतला माल बघा आणि निघलो आम्ही दुसऱ्या मार्केटला जायला. आणि जाम ट्रॉफिक होते म्हणून तिथलं काय घेतलं नाही म्हणे. आणि आमचा टोटल कितीचा झाला पवन?
20,000 20.
20,000च्या फटाकडे घेतल्या पवनने वाजवायला.
मी नाही, बिट्टू नाही घेतल्या.
आता कुठे आहे? Right left?
Right right right. बिट्टू एक वेळ ठाणा बरोबर ना.
मग जायला जाम बेकार रस्ता नाही, 1 नंबर 2 नंबर 3 नंबर काय समजत नाही.
चला मग.
तुम्ही गाईड करा बरं आम्हाला एक दिवस. उल्हासनगरचा कोण असेल तर.
कोण उल्हासनगरचा आहे सांगा त्याला, कमेंट विमेंट करून टाका. हे बघ, इथं पण तेच नाव आहे बघ पवन, स्टँडर्ड फायरवर्क्स. तर काय दादा दुसरे ठिकाणी आलो घ्यायला सामान आणि जाम वैताग आले, थकलो. 1:30 ते 2 वाजले जवळजवळ. इथल्या डायरेक्ट शॉपवर जायचं आहे आपल्याला. झोप पण नाही भेटणार, वाट लागेल.
कितीला असेल हो?
पिझ्झा पिझ्झा नाही मला आवडत.
Volcano pizza, volcano.
Volcano यो आहे विठ्ठलवाडी स्टेशन.
500 550. वाट लावली, पहिले चांगला होता. बिल्डिंग बांधून लावले.
तर चला मग आईच अशा तऱ्हेने निघलो आम्ही घरी जायला. आता वाजल्या जवळजवळ 3:30 वाजलं. 30,000 रुपयाची खरेदी केली आणि चाललो घरी.
30,000 का माल आहे.
30,000 का माल आहे, 60 झालं पाहिजे.
<laughs> 30 60 होते.
60 नाही झालं तर मग पैसा बरबाद. आखी गाडी भरली मागं, पोरं पण आहे.
हो ना, 60 झालं पाहिजे.
चला मग आता 60 झालेच पाहिजे आणि काही करून तुम्ही पण आम्हाला रिस्पॉन्स जरा दुकानावर येऊन.
या बोल जरा.
चला मग आईच सामान वगैरे उतरवला. तो सामान आपला नव्हता, तो होता मामीचा, मामा त्यांचा होता, खाली गेला. मग चाललो घरी. जाम भूक लागले, जेवलेलं नाही. जवळजवळ आता 4:30 वाजायला आलं. जाऊन थोडासा झोपायला लागलं अर्धा तास. मग आपल्याला जायला लागलं शॉपला. शॉपवर तुम्हाला शॉप पण दाखवतो कुठं आहे आज. नंतरला ब्लॉग एंड करतो. चला मग निघू आपण आता घरी जायला. जाम थकलो, बेकार ऊन. तर चला मित्रांनो, फायनली आता आपण आलो शॉपवर. तर तुम्हाला दाखवतो माझा शॉप कसा आहे, कुठे आहे. तर बघा मित्रांनो, ह्यो आहे माझा शॉप, मिस्टर पोटॅटो शॉप, म्हणजे फूड कार्ट आहे. तर कधी आले तर नक्की व्हिजिट द्या. छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये आहे भिवंडीला. बघा, छत्रपती शिवाजी महाराजांचा स्मारक आहे, त्याच्या समोरच स्मारकाचं काम चालू आहे, त्याच्या समोरच एक्झॅक्ट आहे आपला शॉप. तर कधी आले तर नक्की व्हिजिट करा. हे बघा मेनूमध्ये आपले काय काय आहे. तर चला, कधी आले तर नक्की व्हिजिट करा. तर चला मित्रांनो, आता वाजले रात्रीचे 11:30. आपण आपल्या ब्लॉगला एंड करू, कारण आता झालो शॉपवरून, फ्रेश वगैरे झालो आणि डायरेक्ट ब्लॉग एंड करायला आलो. तर कसा वाटला तुम्हाला आपला आजचा दिवस सकाळपासून ते रात्रीपर्यंत, ते कमेंट करून नक्की सांगा. आणि मार्केट बिर्केट फिरलो, फटांगऱ्या वगैरे घेतल्या, कशा वाटल्या त्या सांगा मला कमेंटमध्ये. तर चला, ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, बाय बाय.